कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज जी पावसाची नोंद झालेली आहे काल पडलेल्या ज्या पावसाची नोंद आहे ती पासष्ट पॉईंट पाच mm. मिलीमीटर एवढा पाऊस आज सकाळी दहा वाजता नोंद झालेला आहे आणि काल जिल्ह्यामधल्या त्रेचाळीस मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे या पावसानुसार ज्या आपण ज्या लेवल ज्या आपण मॉनिटर करतो त्या लेवलमध्ये राजाराम बंदऱ्याची लेवल, लेवल आत्ताची बारा वाजताची लेवल आहे ती छत्तीस फूट एवढी आहे इचलकरंजीचा जो बंधारा आहे इचलकरंजी बंधाऱ्याची लेवल सत्तावन्न फूट दोन इंच एवढी आहे नरसिंहवाडीची लेवल चाळीस फूट सहा इंच एवढी आहे तर या सर्व लेवल आपण मॉनिटर करत आहे साधारणतः मागच्या चोवीस तासामध्ये राजाराम बंधाऱ्याची लेवल आहे ती सात फुटाने वाढलेली आहे जी मुख्य धरणं आहेत मुख्य धरणांमधला विसर्ग जर आपण पाहिला तर राधानगरी धरणामधून अकरा हजार पाचशे क्युसेक्स एवढा विसर्ग सुरू आहे दूधगंगा धरणातून आत्ता सकाळीच वीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे कोयना धरणातून सदुसष्ट हजार सातशे क्युसेक्स एवढा विसर्ग आत्ता आहे की जो थोड्या कालावधीने पंच्याहत्तर हजारपर्यंत करण्यात येणार आहे आणि वारणा धरणातून एकोणतीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग आहे तर पडणाऱ्या पावसावरती आपण लक्ष ठेवून आहे हवामान वेधशाळेचा जो अंदाज आहे तो आज आणि उद्यासाठी कोल्हापूर घाटामध्ये ऑरेंज अलर्ट आहे इतर जिल्ह्यासाठी सुदैवाने आत्ता जो अलर्ट आहे तो ग्रीन अलर्टचा आहे परंतु जो हवामान विभागाचा अलर्ट आहे तो प्रत्येक तासा तासाला किंवा चार चार तासाला आपण मॉनिटर करतो आहे येणारा जो अपडेटेड अलर्ट असेल तो आपण खाली कळवणार आहे हवान हवामान विभागाचा अंदाज पडणारा पाऊस आणि धरणामधला जो विसर्ग सध्याचा विसर्ग आणि प्रस्तावित विसर्ग लक्षात घेऊन आपण सर्व नियोजन करणार रा आहे राजाराम बंधाऱ्याची इशारा पातळी आपली एकोणचाळीस फूट आहे सध्याच्या पावसानुसार पुढच्या साधारणतः सहा ते आठ तासामध्ये इशारा पातळीपर्यंत कदाचित राजाराम बंदऱ्याची पातळी पोचू शकते त्यानंतर पाऊस कमी राहिला तर लेवल वाढण्याचं प्रमाण कमी राहू शकतं परंतु पाऊस ज्या पद्धतीने पडेल त्यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे आणि इशारा पातळीवरती पोचल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला शिफ्टिंग करावं लागतं त्यासाठी जे निवारा केंद्र असतील त्या ठिकाणी भागामध्ये लोकांना सूचना देणं असेल ते काम आता महापालिका प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने सुरू केलेलं आहे यासोबतच कोयना धरणामधला आणि वारणा धरणामधला विसर्ग लक्षात घेऊन अलमट्टीमधून जो विसर्ग आहे अलमट्टीमध्ये काल सकाळी जो वीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग होता तो टप्प्याटप्प्याने वाढवून आत्ता एक लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक्स एवढा विसर्ग करण्यात आलेला आहे कोयना धरण आणि वारणा धरणातील विसर्ग जसा वाढेल तसा अलमट्टी धरणामधील विसर्ग वाढवण्याबाबत अलमट्टीच्या प्रशासनाशी आम्ही संपर्कात आहे आणि कोयनेतून आणि वारणेतून येणारा विसर्ग लक्षात घेऊन कुरुंदवाड शहर असेल शिरोळ तालुका मधील जी गावं असतील त्या ठिकाणच्या ज्या लेवल आपण नेहमी मॉनिटर करतो तो त्या लेवल आपण मॉनिटर करत आहे आणि पाऊस परिस्थिती पाहून हे येणारे विसर्ग पाहून ज्या ज्या ठिकाणी लोकांना शिफ्टिंगबाबत माहिती द्यावी लागेल ते ॲडव्हान्समध्ये माहिती दिली जाईल परंतु सद्यस्थितीमध्ये जी परिस्थिती आहे ती नियंत्रणामध्ये आहे पाऊस सध्या बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये थांबलेला दिसत आहे परंतु जर पाऊस पुढे राहिला धरणातील विसर्ग वाढला तर जे जे काही नियोजन करावं लागेल त्यासाठी प्रशासन सज्ज आहे आणि त्याची ॲडव्हान्समध्ये माहिती आहे ती वेळोवेळी आपल्या माध्यमातून सर्वांना नागरिकांना दिली जाईल सध्याच्या पावसामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडील सोळा रस्ते आणि जिल्हा परिषदेकडील अकरा रस्ते बंद झालेले आहेत आणि त्यासाठी पर्यायी मार्गावरून वाहतूक सुरू आहे आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तु तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू एच के होम्स प्रोजेक्ट